श्री परिचारिका महिलांच्या पगारवाढीसाठी आमरण उपोषण. नाशिक येथे श्री परिचारिका महिलांच्या पगारवाढीसाठी विनोदभाऊ भोसले यांच्या नेतृत्वाखाली आमरण उपोषणाला जोरदार सुरुवात झाली आहे. प्रशासनाची तारांबळ उडालेली असून उपोषणाच्या सहाव्या दिवशीही कोणताही तोडगा निघालेला नाही. विनोदभाऊ भोसले यांनी स्पष्ट केलं आहे की जोपर्यंत पगारवाढीचं पत्र मिळत नाही तोपर्यंत उपोषण मागे हटणार नाही. श्री परिचारिका महिलांच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत हे आंदोलन चालू राहणार असल्याचं त्यांनी ठामपणे सांगितलं. या आंदोलनात 3 मंत्र्यांसह 7 आमदारांनी भेट दिली, परंतु पगारवाढीची ठोस आश्वासने मिळालेली नसल्यामुळे विनोद भाऊंनी आंदोलन सोडण्यास नकार दिला आहे. आंदोलनात सहभागी झालेल्या श्री परिचारिका महिला खंबीरपणे पाठीशी उभ्या राहिल्या आहेत. आई संघटनेच्या महाराष्ट्र राज्याध्यक्ष संगीताताई कडाळे यांनी उपोषणकर्त्यांचा ठामपणे पाठिंबा दर्शवला आहे. जर सरकारने तातडीने पगारवाढीचा निर्णय घेतला नाही तर आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू, असा इशारा त्यांनी दिला आहे. श्री परिचारिका महिलांचे पगार 18,000 रुपये करण्याची मागणी केली जात आहे. विनोदभाऊ भोसले आणि त्यांची टीम या मागणीवर ठाम असून सरकारच्या कोणत्याही भूलथापांना बळी पडणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. आंदोलनाच्या सहाव्या दिवशीही प्रशासनाकडून कोणतीही ठोस पावले उचलली गेली नाहीत. विनोदभाऊ भोसले यांनी महिलांना न्याय मिळेपर्यंत ही लढाई सुरू राहील असा दृढ विश्वास व्यक्त केला आहे. नाशिक येथे सुरू असलेलं हे आंदोलन महाराष्ट्रभर चर्चेचं केंद्रबिंदू बनलं आहे.
आज उपोषणाचा माझा चौथा दिवस आहे आणि या ठिकाणी मला हॉस्पिटलमधून सलाईन लावलं आणि सलाईन कशा स्वरूपाचं लावलं म्हणजे या ठिकाणचा जो भाडखाऊ आरोग्यमंत्री जो आहे तो झोपेचा सोंग घेतो की काय अशा प्रकारचा प्रश्नचिन्ह देखील आता उपस्थित झालेला आहे. या बहिणी या ठिकाणी सलाईन हातात घेऊन या ठिकाणी आणि समोरच ते बघा त्या तिकडे कॅमेरा ऑन करा आहे आणि इकडं समोर ग्रामीण रुग्णालय आहे आणि या ठिकाणी आरोग्यमंत्री, या ठिकाणचा सिव्हिल सर्जन म्हणजे शिंदे सर जे आहेत, जो नाशिक सिव्हिलचा सिव्हिल सर्जन जो स्वतःला म्हणून घेतो, याची चौकशी करण्यात यावी. आज महिलांच्या हातामध्ये सलाईनची बाटली घेऊन हे करायला लावतो. संपूर्ण महिला स्त्री परिचार महिलांच्या वतीने जाहीरपणे निषेध व्यक्त करतो आणि या सिव्हिलच्या सर्जनच्या तोंडाला आम्ही काळं फासल्याशिवाय राहणार नाही. या महिलांनी आज हे सलाईन जे आहेत हातात घेऊन या ठिकाणी माझ्या शरीरामध्ये टाकण्यात आलेला आहे आणि हा भाडखाऊ सिव्हिल सर्जन मध्ये जो बसलेला तो गांडूची अवलाद तो सिव्हिल सर्जन गेंड्याचा कातडा घेऊन मध्ये बसला आहे आणि त्याचा प्रशासन अर्धा तास झाला, बाटली बघा कुठून कुठपर्यंत आलेली आहे. मग हा सिव्हिल सर्जन झोपा घेतो की काय? माझ्या जीवाला जर काही कमी जास्त झालं तर याला देखील जबाबदार हा सिव्हिल भाडखाऊ सिव्हिल सर्जन असेल.
सरकार मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. सिव्हिल सर्जन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. आरोग्य विभागामधल्या लोकांना, इथल्या डॉक्टरांना लाज वाटायला पाहिजे की लेडीजच्या हातामध्ये सलाईनची बॉटल देऊन आज अर्धा तास झाला इथून गेले की आम्ही स्टँड घेऊन येतो, अजून पण स्टँड आणत नाही. काही संपल्यावर घेऊन येत आहे. संपल्यावर जर घेऊन आले, हे सलाईन आम्ही त्याच्या गळ्यात घातल्याशिवाय राहणार नाही. असं मी महिलांच्या वतीने आव्हान करते. तो फक्त आता इथे यायला पाहिजे, मग त्याला दाखवतो आम्ही की महिला काय आणि श्री परिचारा महिलांचा मुद्दा घेऊन आम्ही इथं बसलोय आणि आमच्या भावाच्या जीवाला कमी जास्त जर झालं तर ह्या सरकारला काय आम्ही कोणालाच पण सोडणार नाही. हे असं भाडखाऊ सरकार.
ताई, तुमचं नाव काय?
नमस्कार.
नमस्कार.
माझं नाव रंजना दिलीप जेठे.
हां.
मी धोंडेगाव PHCची आहे.
हां.
जलालपूर आमचं सेंटर आहे.
हां.
तिथे मी कामाला आहे.
हां.
मी PTL म्हणून तिथे कामाला आहे.
हां.
तर मी 13 तारखेपासून आज इथं उपोषणाला आज शासकीय जिल्हा रुग्णालयाच्या समोर आज 13 नाशिकला जिल्हा सरकारी दवाखान्यात म्हणजे सिव्हिलच्या समोर आम्ही उपोषणाला बसलेलो आहे.
कुठं? ठिकाण कोणतं पण?
आज 13 तारखेपासनं आमचे विनोद भाऊ मी आज उपोषणाला ते बसलेले आहेत. त्यांच्याबरोबर आम्ही 13 तारखेपासून इथं उपोषणाला बसलो आहे. त्यांनी आमच्यासाठी आज 13 तर आजचा 5वा दिवस आहे, तरी त्यांनी आज अजून अन्नाचा किंवा पाण्याचा काहीच ग्रहण केलेलं नाही आहे. ते आमच्यासाठी खूप लढत आहेत ते, पण त्यांनाच आम्ही साथ देण्यासाठी आज इथपर्यंत बसलेलो आहे. आज आमचा 5वा दिवस आहे, तरी पण त्यांच्या ह्याच्याने त्यांनी जे उपोषण घेतले त्याच्यामुळे आज सरकारने थोडी दखल घेतली.
तुम्हाला मंत्री वगैरे भेटायला आले होते का?
हो, आले होते.
किती मंत्री आले होते?
3 मंत्री येऊन गेले.
तुम्हाला 3 मंत्री येऊन म्हणजे 3 मंत्री तुम्हाला भेटायला या ठिकाणी येऊन गेले.
हो, येऊन गेले. हो.
बरं, मंत्र्यांनी तुम्हाला काय सांगितलं?
त्यांनी सांगितलं की तुम्ही जे उपोषण करता तर त्याच्या बाबत तुम्ही जे आतापर्यंत काय केले तर आम्ही तुमच्या PTLच्या पगार वाढवायची आम्ही दखल घेऊ.
हां. हां, तुम्हाला अपेक्षा किती आहे?
आम्ही 21,000ची मागणी केलेली होती.
हां.
तरी पण आता त्यांनी काय ते आमच्या
त्यांनी आश्वासन कितीचं दिलं?
त्यांनी 18चं दिलेले आहे.
कितीचं? 18 रुपये?
18,000चं दिले, 18,000चं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे.
अच्छा.
आज उपोषणाला बसल्यामुळे आम्हाला आज ते
आणि याच्या अगोदर तुम्ही काय महिन्याप्रमाणे काम केलेलं आहे?
आम्ही 50 रुपये महिन्याप्रमाणे काम केलेले आहे.
हां.
ते 50 रुपयाचे आतापर्यंत 3,000 झालेले.
हां.
म्हणजे पहिले 50 झाले, 50चे 600 झाले आणि तसं वाढत वाढत 300 नंतर 900 झाले आणि नंतर डायरेक्ट 3,000 रुपये पगार वाढलाय.
हां. हां. हां.
आता म्हणजे मानधन वाढलं, पगार नाही.
हां.
आम्ही मानधनावर आहे, PTL म्हणून पार्ट टाईमच काम करतोय.
हां.
पण त्या 3,000त आमचं काही होत नाही.
हां.
म्हणून आमच्या विनोद भाऊने आम्हाला आज आमच्या मागण्या त्यांनी मान्य म्हणजे आमच्यासाठी ते लढता येते, तर त्यांच्यामुळे आज शासनाने आमची मंजुरी म्हणजे मान्य करण्याची त्यांनी दखल घेतली आहे. तरी आज त्यांच्यामुळे आज उपोषण एवढं त्यांनी आमच्यासाठी त्याग केला आहे, तर त्याचं आम्हाला फळ मिळणार आहे. तर त्या फळामुळे त्यांनी आज यांना आम्हाला पुढे जाऊन काही पगार वाढ होणार, तर त्याच्यामुळं आज आज ना उद्या कोणी ना कोणी मध्ये आमच्यामध्ये येणार, आमच्या महिलांना कोणी भडकवणार. तरी सगळ्या महिलांनी कोणाचंच काय ऐकायचं नाही. आपल्याला जे मार्गदर्शन करतात ते त्यांचंच हे करून त्यांनी ज्यांनी आपल्याला सहकार्य केले त्यांचंच, बाकी दुसऱ्यांचं कोणाचं ऐकायचं नाही आणि कोणालाच बळी पडायचं नाही. रुपये किती पैसे वाढले तरी कोणाला एक रुपया सुद्धा देण्याची, कोणाला एक रुपया सुद्धा द्यायची गरज नाही.